शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज 27 जून, सकाळचे 9:30 वाजले आहेत. राज्याच्या हवामानात आता काय बदल होत आहेत, पावसाचा जोर कोठे वाढणार आणि कोठे कमी होणार, चला जाणून घेऊया पुढच्या 24 तासांचा अचूक आणि सोपा हवामान अंदाज. सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. राज्यात पावसाचा जोर आता कमी का होणार आहे? तर पावसाला कारणीभूत असणारे चक्राकार वारे आता आपल्या राज्यापासून पश्चिमेकडे दूर सरकत आहेत. त्याचबरोबर जो मुख्य पावसाचा पट्टा होता तो सुद्धा हळूहळू उत्तरेकडे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दिशेने सरकला आहे. यामुळेच राज्यातील पावसाचा जोर आता कमी होणार आहे. आज सकाळी काय परिस्थिती आहे? सध्या गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात, विशेषतः कोरखेडी तालुक्याच्या आसपास पावसाचे चांगले ढग आहेत. राज्याच्या इतर बहुतांश भागात ढगाळ वातावरण आहे, पण कोठेही जोरदार पाऊस देणारे मोठे ढग सध्या दिसत नाहीत. वाई आणि खंडाळा परिसरात तसेच सिंधुदुर्गातील वैभववाडीच्या आसपास काही ठिकाणी हलक्या सरी सुरू असू शकतात. आता वळूयात पुढच्या 24 तासांच्या अंदाजाकडे. सर्वात आधी पाहूयात जोरदार पावसाची शक्यता कुठे आहे. कोकण आणि घाट माथ्यावर पावसाचा जोर कायम राहील. कोल्हापूर घाट, सातारा घाट, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. यानंतर मध्यम पावसाची शक्यता कुठे आहे? मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट आणि नाशिकच्या घाट परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच राज्याच्या दुसऱ्या टोकाला नंदुरबार, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्येही मध्यम पावसाची शक्यता आहे. आता पाहूया हलका पाऊस कोठे अपेक्षित आहे. नाशिक शहराचा भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलका किंवा हलका ते मध्यम पाऊस होईल. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोठे पावसाची शक्यता खूप कमी आहे? तर अहिल्यानगर, पुणे आणि साताऱ्याचा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या भागांमध्ये तुरळक ठिकाणी एकदम हलक्या सरी पडू शकतात, पण जोरदार पावसाची शक्यता नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा होता आजचा सोपा आणि सरळ हवामान अंदाज. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.